ऐका ना मंडळी, आजच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजी. तर हरभऱ्याची भाजी ही प्रत्येकाला आवडते, पण आज आपण काही टिप्स वापरणार आहोत तर ते तुम्हाला शेअर केलेले आहे. तर इथं भरपूर अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या. ही जी हरभऱ्याची भाजी आहे थोडीशी तिखट बनवायची आणि भरपूर असा लसूण टाकायचा. ते दोन्ही छान असं भाजून मिक्सरला वाटून घेतलं. तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये जिरं टाकायचं आणि जे वाटण टाकून हळद, चवीपुरतं मीठ टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि जी हरभऱ्याची भाजी आहे ती जर तुम्ही मार्केटमधून आणला असाल तर नक्की धुवून घ्या, पण आपल्या घरची वगैरे असेल तर ते नाही धुतलं तरीही चालेल, कारण फवारण्या वगैरे केलेल्या असेल तर आपल्याला कसं समजते. आणि ही जी भाजी आहे झाकण न लावता शिजून घ्यायची, त्यामुळे असा बघा हिरवा कलर मस्त टिकून राहतो. आणि याच्यात आंबसपणा येण्यासाठी जेवताना तुम्ही वरून थोडंसं लिंबू पिळून गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. ही झटपट रेसिपी कशी वाटली कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.